लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांच्याच आवडीचा हा Tomato sauce काही वेळातच तुम्ही अगदी कमी साहित्यात कमी खर्चात तयार करू शकता. अजिबात फेल होत नाही, तर परफेक्ट चवीचा, नो कलर नो प्रिझर्वेटिव्ह अगदी नॅचरल पद्धतीनं हा सॉस तुम्ही तयार करू शकता. तर नमस्कार, मी संगीता स्वागत करते तुमचं SangitasCookingCornerमध्ये. आणि हा सॉस तुम्ही अगदी 5 ते 6 महिने स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही. तर हा सॉस बनवण्यासाठी मी इथे अगदी अर्ध्या किलोच्या प्रमाणामध्ये पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत. पिकलेल्या टोमॅटोचाच आपल्याला इथं वापर करायचा आहे. हिरवे टोमॅटो अजिबात आपल्याला इथं वापरायचे नाही आहेत. तर अगदी जाड सालीचे आपल्याला टोमॅटो इथं घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे काय होतं, जो सॉस आहे तो घट्टसर आणि जास्त प्रमाणामध्ये तयार होतो. तर असे पिकलेले टोमॅटो आपल्याला मार्केटमधून घ्यायचे आहेत. आता थंडीच्या दिवसांमध्ये टोमॅटो अगदी सहज उपलब्ध म्हणजे स्वस्त दरामध्ये भेटतात. तर अशा सीझनमध्ये अशा पद्धतीनं तुम्ही नक्कीच सॉस बनवून अगदीच तुम्ही स्टोअर करू शकता. तर मी ही टोमॅटो आहे ती स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये धुवून अगदी जाडसर फोडींमध्ये सगळे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. आता हे टोमॅटो आहे ते कट झाल्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला हे वाफवत ठेवायचे आहेत. अजिबात पाण्याचा न वापर करता ह्या कढईमध्ये हे सगळे टोमॅटो मी घालणार आहे आणि शिजवून घेणार आहे. तर सगळे टोमॅटो आपल्याला इथं घातल्यानंतर काही मी इथं मसाले पण टाकणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी इथं अगदी 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. बरोबर अगदी टोमॅटो सॉसला रंग येण्यासाठी मी इथं अगदी कश्मीरी मिरच्या 2 वापरलेल्या आहेत. तुम्ही पावडरचाही वापर करू शकता किंवा इथं थोडंसं बीट जरी कट करून घातलं ना तरी सॉसला रंग अगदी अप्रतिम येईल. त्याचबरोबर अगदी थोडासा सॉस स्पायसी होण्यासाठी मी इथं अगदी तिखट 2 मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्ही 1 मिरची घातली तरीही चालेल. त्याचबरोबर अगदी मसाल्यांमध्ये 1 इंच दालचिनी घेतलेली आहे. त्याच्यानंतर अगदी 3 ते 4 लवंगा मी इथं घातलेल्या आहेत. लवंगा घातल्यानंतर 1 चमचाभर आपल्याला इथं मोहरी घालायची आहे. आता ही भाजकी मोहरी नाही आहे, कच्ची मोहरीच आपल्याला इथं वापरायची आहे. त्याचबरोबर 1 चमचाभर आपल्याला मीठ घालायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे इथं ॲड करा. आता हे सगळे मसाले आहेत ते व्यवस्थित आपण टोमॅटोमध्ये अगदी हलवून घेऊया. अजिबात आपण इथं पाणी न घालता हे टोमॅटो आहे ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेलाचा पण आपण इथं वापर केलेला नाही आहे. तर मीठ घातल्यामुळे टोमॅटो अगदी पटकन शिजतं, छान असं शिजलं जातं. तर हे आपण व्यवस्थित असं हलवून एक थोड्या वेळासाठी आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून देऊया. अगदी अधूनमधून 1 ते 2 वेळा हलवल्यानंतर एक 5 मिनिटांनंतर आपण परत हे झाकण उघडून बघूया. तर 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता टोमॅटो पूर्णपणे शिजलेलं आहे, छान असं ह्याच्यातून पाणी सुटलेलं आहे. अजिबात आपण इथं पाण्याचा वापर न करता अगदी हे टोमॅटो व्यवस्थित असं शिजवून घेतलेलं आहे. आता हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. हे मिश्रण गरम किंवा कोमट असताना जर तुम्ही बारीक करायला घेतलं ना तर हे पूर्णपणे भांड्यातून बाहेर निघतं. तर हे पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता मगाशी मी थोडासा सॉस स्पायसी होण्यासाठी 2 लाल मिरच्या टाकल्या होत्या. तर त्या लाल तिखट अगदी तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ॲड करा, कारण लहान मुलं जर खाणारे असतील तर तिखटाचं प्रमाण अगदी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं कमी जास्त करून घ्या. तर हे पूर्णपणे मिश्रण थंड झालेलं आहे. तर आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर अजिबात पाण्याचा न वापर केल्यामुळे ह्या सॉस आहे तो बनायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी कमी वेळेतच हा तयार होतो.
तर पूर्णपणे आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे, अजिबात जाडसर ठेवायचं नाही. व्यवस्थित बारीक केलं ना ती हा सॉस आहे तो व्यवस्थित अगदी घट्टसर अगदी छान असा मिळून येतो. तर हे आपण बारीक करून घेऊया. हिवाळ्यामध्ये हे टोमॅटो आहे ते भरपूर प्रमाणामध्ये स्वस्त असतात. तर ह्या सीझनमध्ये हे अशा पद्धतीनं तुम्ही टोमॅटो सॉस करून फ्रीजमध्ये ठेवलात ना तर अजिबात खराब होत नाही. 5 ते 6 महिने अगदी आरामात राहतो. जसा मार्केटमध्ये मिळतो ना अगदी त्याच चवीचा तयार होतो. तर ह्या पद्धतीनं एकदा टोमॅटो सॉस तुम्ही नक्कीच तयार करा. अजिबात कसलाही food कलर वापरलेला नाहीये, अगदी नॅचरल पद्धतीनं हा सॉस आपण तयार केलेला आहे. तर अगदी कमी वेळेत, कमी खर्चात आणि कमी साहित्यात तुम्ही हा सॉस तयार करू शकता. बाहेरून विकत आणण्यापेक्षा अगदी घरच्या घरी अगदी नॅचरल पद्धतीनं हा सॉस तुम्ही तयार करून ठेवा. एकदा नक्कीच ही रेसिपी बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे पूर्णपणे आपण गाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊया की जेणेकरून ज्या आपण मसाले वगैरे घातलेले आहेत त्याचे छोटे छोटे तुकडे राहतात, टोमॅटोच्या बिया असतात किंवा टोमॅटोची साल असते छोट्या तुकड्यांमध्ये, ते व्यवस्थित अगदी गाळणीच्या साहाय्याने आपण हे गाळून घ्यायचं. तर हे बघा अगदी हा थोडा थोडा जाडसर असा जे मसाले आहेत ते अगदी राहिलेले आहेत. आता हे मिश्रण आहे ना ते तुम्ही अगदी कोणत्याही भाजीमध्ये घातलं ना तरीही चालेल. मसाल्याचेच पदार्थ आहेत, भाजी अगदी चवीला अतिशय छान तयार होईल.
आता हे
गाळलेले मसाले आहेत ते आपण आता एका साईडला ठेवून देऊया आणि तुम्ही हा सॉस आहे त्याचा कलर बघू शकता, अगदी ऑरेंज कलरमध्ये हे आपण गाळून घेतलेलं आहे. पण ज्या वेळेला आपण ह्याचा सॉस तयार करू त्यावेळेला अगदी ह्याचा रंग आहे तो अगदी वेगळाच तुम्हाला दिसेल. तर अर्ध्या किलोच्या प्रमाणात हा Tomato ketchup आपण तयार करतोय. तुम्ही जास्तीचा पण घेऊ शकता आणि हा अगदी खूप दिवसासाठी स्टोअर करू शकता. तर ज्या कढईमध्ये आपण टोमॅटो शिजत टाकले होते अगदी त्याच कढईमध्ये हा जे गाळलेला सॉस आहे तो मी घातलेला आहे आणि ह्याला थोडंसं गॅसवरती ठेवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये 2 चमचे मी इथं साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण अगदी तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे इथं ॲड करा. जे विकतचा सॉस भेटतो ना त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण थोडंसं जास्त असतं. तर साखर घेतल्यानंतर मी इथं अगदी थोडंसं विनेगर घेतलेलं आहे, म्हणजे 2 ते 3 चमचे तुम्हाला इथं विनेगर घालायचं आहे. विनेगरमुळे काय होतं, सॉसला चवही खूप छान येते, शिवाय सॉस अगदी खूप दिवस टिकला जातो. प्रिझर्वेटिव्हचं काम हे विनेगर करतं. तर थोडासा सॉस विनेगर घातल्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. अजिबात आता इथं दुसरा कोणताही मसाला किंवा साहित्य आपल्याला इथं घालायचं नाही आहे. फक्त हे मिश्रण आहे ते थोड्या वेळासाठी आपल्याला हे कडवून द्यायचं आहे. आता ह्याला जेव्हा पण उकळी येईल ना त्यावेळेला हे मिश्रण आहे ते थोडंसं उडतं, त्याच्यामुळे व्यवस्थित काळजी घ्या. भांडं थोडंसं मोठं वापरा. तर मी इथं अगदी अर्ध्या किलोच्या प्रमाणात टोमॅटो घेतलेला आहे, त्याच्यामुळे हे मिश्रण थोडंसं झालेलं आहे. तर कढई पण मी अगदी थोडी मोठीच वापरलेली आहे, तुम्ही मोठ्या कढईचाच वापर करा की जेणेकरून तुमच्या अंगावरती हे उडणार नाही. तर अगदी उकळी आल्यानंतर ह्याच्यावरती थोडंसं झाकण जरी ठेवलं ना तरीही चालेल. तर पूर्णपणे हा सॉस आपल्याला उकळून घ्यायचा आहे.
अजिबात आपण इथं पाण्याचा वापर केलेला नाही आहे, त्याच्यामुळे हा सॉस तयार होण्यासाठी अगदी काही वेळातच हा सॉस तुमचा बनवून तयार होईल. तर मी इथं अगदी थोडंसं मीठ पण घातलेलं आहे, चवीप्रमाणे इथं मीठ ॲड करा. थोडंसं माझ्याकडून मीठ कमी पडलं होतं तर मीठ मी इथं घातलेलं आहे. तुम्हाला साखर किंवा मीठ किंवा तिखट जरी इथं कमी जास्त वाटत असेल ना तर तुम्ही ह्या स्टेजवरती अगदी कोणताही मसाला तुम्ही इथं ॲड करू शकता. सॉस बनवताना अगदी गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे. मीडियम आचेवरतीच हे आपल्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. मोठ्या आचेवरती जर तुम्ही हे उकळवलं ना तर पूर्णपणे हे उडून बाहेर येईल. तर हे बघा 5-1 मिनटं झालेली आहेत, अगदी छान असं घट्टसर हे मिश्रण झालेलं आहे, म्हणजे सॉस अगदी घट्टसर झालेला आहे. आणि तुम्ही रंग बघू शकता, रंगही छान असा आलेला आहे. पहिल्या रंगामध्ये आणि आत्ताच्या रंगामध्ये खूप सारा फरक आहे. तर हा सॉस आता आपण थोडासा चेक करून बघूया. तर एका डिशमध्ये हा मी काढून घेतलेला आहे. तर आपण ह्याच्यातलं जर पाणी निघायला लागलं तर हा सॉस आपल्याला परत एक थोड्या वेळासाठी कडवून द्यायचा आहे. तर थोडंसं तुम्ही बघू शकता अगदी पाणी निघतंय, म्हणजे हा सॉस आपल्याला अजून थोड्या वेळासाठी कडवून द्यायचा आहे. जर ह्या स्टेजवरची जर तुम्ही गॅस बंद केला ना तर हा सॉस जास्त दिवस टिकत नाही, लवकर खराब होतो. तर परत एकदा 5-1 मिनिटासाठी मी गॅसवरती ठेवला होता आणि तुम्ही बघू शकता अगदी घट्टसर हा सॉस आपला तयार झालेला आहे. रंग पण खूप छान आलेला आहे. आणि ह्या पद्धतीनं अगदी अशा पद्धतीनं जर तुम्ही सॉस बनवून ठेवलात ना, स्टोअर करून ठेवलात ना तर खूप दिवस टिकतो. अगदी 5 ते 6 महिने ह्या फ्रीजमध्ये अगदी आरामात राहतो. तर मगाशी हा सॉस आपण एका डिशमध्ये घेऊन चेक केला होता, त्याच्यामध्ये पाण्याचं थोडंसं प्रमाण होतं. तर परत एकदा आपण हा चेक करून बघूया. तर तुम्ही बघू शकता अगदी घट्टसर हा सॉस आपला तयार झालेला आहे. मार्केटमध्ये मिळतो तो थोडासा पातळ असतो, पण त्याच्यापेक्षा अगदी घट्टसर हा होममेड सॉस आपण तयार केलेला आहे. पाण्याचा अजिबात वापर नाही आहे, त्याच्यामुळे 100% हा सॉस तुमचा अगदी 5 ते 6 महिने अगदी फ्रीजमध्ये आरामात टिकेल. तर हा सॉस स्टोअर करण्यासाठी मी इथं अगदी छोटीशी काचेची बॉटल घेतलेली आहे. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्येच बनवत असाल तर बॉटल आहे ती मोठी वापरा आणि बॉटल अगदी क्लीन असावी, अजिबात त्याला ओलसरपणा नसावा, त्याच्यामुळे सॉस अगदी तुमचा जास्त दिवस टिकण्यास मदत होईल. तर ह्या बॉटलमध्ये हा सॉस मी भरून ठेवणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी रंगही खूप छान आलेला आहे, मस्त घट्टसर झालेला आहे. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात, कमी खर्चात आपण हा घरच्या घरी होममेड Tomato ketchup तयार केलेला आहे. अजिबात कोणताही food कलर न वापरता अगदी नॅचरल कलरमध्ये हा सॉस आपण तयार केलेला आहे. तर अगदी घट्टसर ह्या पद्धतीने एकदा सॉस तुम्ही नक्कीच तयार करून पहा. या थंडीच्या दिवसांमध्ये टोमॅटो खरंच खूप स्वस्त आहे, तर ह्या पद्धतीने सॉस तुम्ही नक्कीच तयार करा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. Bye bye.